आपण पाहत आहात AI news all India. दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी शुक्रवार सकाळी 9 वाजून 5 वाजता तहसील कार्यालय सडक अर्जुनी येथे तहसीलदार श्रीमती इंद्रायणी गोमासे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार श्रीमती प्रेरणा कटरे, नायब तहसीलदार श्री जगदीश जांभुडकर, श्री त्र्यंबक गुडदे आणि निरीक्षण अधिकारी नितीन धारगावे आणि सर्व तहसील कार्यालयातील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक साथ महाराष्ट्र गीत शुरू करेंगे. शुरू कर.
तसेच नगरपंचायत सडक अर्जुनी येथील सर्व नगरसेवक आणि प्रामुख्याने स्थानिक पत्रकार व नागरिक आणि शाळेचे विद्यार्थीसुद्धा ह्या ठिकाणी कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित होते.
प्लाटून स्वस्थ.
कार्यक्रमादरम्यान तंबाखू, खर्रा, गुटखा नशामुक्त करूया ही शपथ सर्वांनी घेतली. ही होती सडक अर्जुनी तहसील कार्यालयातील स्वातंत्र्य दिनाची झलक. जय हिंद, वंदे मातरम.
यासाठी मी सतत प्रयत्न.
Yeah.